आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयांसह अध्यापक विद्यालयासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळेसाठी 4 फेब्रुवारीला एक महत्त्वाचा उपक्रम राबवायचा आहे. त्या संदर्भातलं हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं एक महत्त्वाचं पत्र आहे. 4 फेब्रुवारीला शाळांमध्ये कोणता उपक्रम राबवायचा आहे त्या संदर्भातील माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे दिनांक 24/1/2025 आणि हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई प्राथमिक माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर क्षेत्र मुंबई आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील सर्व शाळांमध्ये दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सूर्यनमस्कार उपक्रम राबविण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयानुसार दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी रथसप्तमीच्या दिनी जागतिक सूर्यनमस्कार दिन संपन्न होत आहे. या निमित्ताने सर्व विद्यार्थी व शिक्षक यांनी नियमित सूर्यनमस्कारद्वारे आरोग्य जतन करण्याचा संकल्प करणे अपेक्षित आहे. तदनुषंगाने सर्व व्यवस्थापनांच्या सर्व माध्यमांच्या शाळा, अध्यापक विद्यालय यांच्या स्तरावर दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सूर्यनमस्कार प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात यावं. यासाठी परिसरातील सामाजिक संघटना, योग शिक्षक यांचे सहकार्य घेण्यात यावे. जास्तीत जास्त शिक्षक व विद्यार्थी यांनी सूर्यनमस्कार घालावे यासाठी प्रसार व प्रचार करण्यात यावा अशा सर्व सूचना आपल्या स्तरावरून आपल्या अधीनस्थ क्षेत्रीय अधिकारी कार्यालय यांच्यामार्फत सर्व शाळा, शिक्षक, विद्यार्थी यांच्यापर्यंत निर्गमित कराव्यात. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतील संबंधित कला व क्रीडा विभागाचे जिल्हा समन्वयक यांनी सदर उपक्रमात जिल्ह्यातून सहभागी होणाऱ्या शाळा, विद्यार्थी संख्या, या संदर्भात अहवाल, छायाचित्रे आपल्या स्तरावर संकलित करून ठेवावे आणि पुढील निर्देश प्राप्त होताच प्रस्तुत विभागास सादर करावा, असं माननीय उपसंचालक, कला व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. 4 फेब्रुवारी 2025ला रथसप्तमीच्या निमित्ताने जागतिक सूर्यनमस्कार दिन जो संपन्न होतो आहे, त्या पार्श्वभूमीवर आपापल्या शाळांमध्ये सूर्यनमस्कार हे काढावयाचे आहे. त्या संदर्भातलं हे महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.